नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह आणि झी मराठी वाहिनीवरील विविध मालिकांची सोशल मीडियावर नेहमीच चर्चा असते. मात्र या टी आर पीच्या स्पर्धेच्या युगात सन मराठीच्या कॉन्स्टेबल मंजू या मालिकेने स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली. कॉन्स्टेबल मंजू ही लोकप्रिय मालिका गेल्या वर्षी अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता जवळपास दीड वर्षांनी या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला. एवढ्या लवकर ही लोकप्रिय मालिका संपेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. त्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांना सुद्धा मोठा धक्का बसला आहे. कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत अभिनेत्री मोनिका राठी आणि विशाल कदम यांच्या प्रमुख भूमिका होत्या. याशिवाय मिलिंद जोशी, कल्याणी चौधरी, विद्या सावळे, विद्या यांच्या दोन मुली नेहा, निकिता, शिवराज नाळे, अजय तपकिरे हे कलाकार सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकत होते. जवळपास दीड वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यावर आता या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला आहे. कॉन्स्टेबल मंजू ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत नव्हती, मात्र तरीही या शोला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. नेटकरी कमेंट्समध्ये म्हणतात, मालिका का बंद करताय? चांगल्या मालिका बंद करायची काय गरज? मंजूची मालिका प्लीज बंद करू नका. थोडक्यात शेवट झाला. अशा बऱ्याच प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या पोस्टवर दिल्या आहे. मात्र कॉन्स्टेबल मंजू ही मालिका बंद होणार असून प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कॉन्स्टेबल मंजू ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.